तुझं आहे, तुझं आहे ते.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चला.
थांब थांब, स्वतःच बरोबर सगळं ओळखशील. आता हे भरेपर्यंत किती वेळ लागत.
इथे ठेव. थांब, भरला इथे.
थांब, ओढायचं नाहीये.
अरे
खुश झालाय बघ कसं तो. आताच जाऊन बसशील गोल्डन.
ठेव असं, पाणी सोडायचं मला.
पाणी सोडायचं आहे अजून. हा किती आनंद झालाय तो बघ. सुरणाचं फुल बघा, फुलला धरलेलं. मी पण पहिल्यांदाच बघते हे फुल. तर हे अशा प्रकारे सुरणाला फुल येतं. गोल्डन आता तिकडून उड्या मारत आलेला, त्याला कळलंय हे आपल्यासाठी काढलेलं आहे ते. ए गोल्डन, तिथे बसून राहायचं वाट बघत. तर गोल्डनचं स्विमिंग पूल आता भरत आलेलं आहे आणि बोचारा गोल्डन वाट बघतोय. हे तर बादल्याने भरून पाणी टाकलं यामध्ये, तर यामध्ये शेवाळ आलंय तरी पाण्याचं.
थांबा, सांगतो आपण ना. ए जा आतमध्ये जा, आतमध्ये जा, आतमध्ये जा, जा आतमध्ये जा.
तो वाट बघत होता की कधी मला सांगतात की तू जा आतमध्ये म्हणून.
बस खाली बस, खाली बस, खाली बस, बस. हा,
साहेब बसले. गोल्डन मी येऊन बसू? ए मी पण येऊ का तुझ्या पाण्यात? येऊ? येते ना जरा. गोल्डू येऊ? तुझ्याकडे लक्ष आहे त्याचा.
मी कुठं जात नसतो, मी कुठं जात नसतो, कळलं काय?
बस झालं. पाणी पाणी तिकडे यावं तिला आता.
हा नाही नाही, थोडं राहू दे.
तिकडे उतारा. बसलो बसलो कार्टून काय. ए स्वीटीला घेऊया तुझ्या पाण्यात.
नको सांगा तू, नको.
स्वीटी येणार पण नाही ती. तर इकडे कसं या साईडला अंगण केलंय ना, त्याच्यामुळे परत ते पाणी, हा नाही तर पुढे गेल्या वेळी ठेवलेलं, पण हे सगळं अंगण खराब होणार, पाणी वाहणार.
तिकडे पुढे नाही करायला गेलं.
हा आता एवढा बुचकणार आहे की ते अर्ध पाणी बाहेर पडणार आहे, त्याच्यामुळे इथे ठेवलंय त्याला. आता सावली पण येत आली आहे, आता काय तेवढं ऊन पण नाही आहे. म्हणणार हे माझ्यासाठी खूप चांगलं काम केलंय. हवा बघ आता किती वारा सुटलाय बघ, आता मस्त हवा लागते.
पाणी इतकं तुझं भरला ना.
बशा बशा. हे काय आहे ते टाक आणि बघ, गप बस त्याच्यात. बघ मला भिजवलंस.
ए चल बाट बस, चल.
तो नारळ नाही ना बेटा खेळाक म्हणून ता घेतले ना. तर काहीतरी हवंय ना टाइमपास आतमध्ये.
आता माझ्यावरती गुरगुरतो.
काय अगदी
काढून काढून टाक, काढून टाकू दे.
अर्धाच तव टाकले, तव टाकले. आता असाच राहा बसून.
शांत बसतो असा.
तुका बघता कुठे गेला रे? सावली दिसता काय? मी येऊ, मी येऊ आतमध्ये बसते ना तुझ्या बरोबर, तुझ्या बरोबर टाइम पोश टाइम पोश टाइम पोश. ए गोडू, ए गोडू. गोल्डन बघा येतोय हा. त्यांच्याबरोबर तिकडे आता ते कमानीला कलर काढलाय ना, आणखी काहीतरी काम आहे तिकडे, त्याच्यामुळे हे सगळे गेले. त्यांच्या पाठनं हा पण गेला होता. आता त्याला झेपत नाही, आता आणलं नाही परत त्याला. आपल्याला नाही जमत उन्हात तरी पण उगाच धावेल. येतोय बघा सर डुलत डुलत. काय आहे, कशाला गेलास मग?
कसं लागला उगा दमायला?
ते कळायला पाहिजे ते का टबात ठेवलेलं आहे तर ऐकाक मग ना. चल
ए चालला.
आता तू बोलू नकोस काय तू, चल चालायला होत नाही आमका.
चल.
बघ आता तू उगाच येऊ नको करू.
येणार काय बघ.
चल चल तू चल घरात, चुकलस तू. ए तिकडे नको गोल्डन, इकडे इकडे, ए इकडे गोल्डन, गोल्डन तिकडे काय आता? चल ये ये ये, चल गोल्डन चल, मी जाते आता. बघा आल्या आल्या टबात बसलं जाऊन. दमलास ना? ते पाणी नको पिऊ, दुसरं पिऊया.
दमली बाबू, दमली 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 दमली. गोल्ड थांब, असं टाकते, थांब, असं टाकते, तू बस, मला भिजू नकोस आता. बस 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 खाली, बस खाली, खाली बस, बस, तसं बस, तसं बस. आता कसं आहे, तोंड माझ्याकडे कशाला, बस, पान नको दे, उगाचच काहीतरी करत बसशील.